ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भरधाव वेगात निघालेल्या कारने ओव्हरटेक करण्याच्या नादात दुचाकीस्वारास जोरात धडक दिली. या धडकेत सोलापुरातील 22 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला. प्रथमेश अमर गोटीपामूल, वय 22, राहणार भद्रावती पेठ, सोलापूर असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत सागर अमर गोटीपामूल, वय 24, राहणार भद्रावती पेठ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सचिन जगन्नाथ इंगळे, वय 38, राहणार धाराशिव याच्या विरुद्ध सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात 14 मे 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 11 मे 2025 रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास उळे, तालुका दक्षिण सोलापूर गावाच्या शिवारातील तायप्पा खंडागळे यांच्या शेताजवळ उळे ब्रिजजवळ भरधाव वेगात निघालेल्या कार क्रमांक MH 12 OF 9668 यांच्या चालकाने आपल्या ताब्यातील कार भरधाव चालवीत असताना ओव्हरटेक करण्याच्या नादात दुचाकीवरील क्रमांक MH 13 DV 1462 या तरुणास जोरात धडक दिली. या धडकेत प्रथमेश याच्या डोक्यास, हातापायास व छातीत जबर मार लागल्याने त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या अपघातात दुचाकीचे पुढील व पाठीमागील headlight, indicator, brake pedal, footrest, चाकावरील फायबरचे मडगार्डचे नुकसान झाले आहे. या घटनेची नोंद सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास हेड कॉन्स्टेबल अत्तार हे करीत आहेत.